अगदी पूर्वीपासून आपल्याकडे प पद्धत आहे की लग्न म्हणजे असं कार्य आलं की घरोघरी जाऊन आपण पत्रिका देत असू आणि घरोघरी पत्रिका देत द्यायला सुरुवात साधारण कार्याच्या आधी एक तीन एक आठवडे केली जायची बरं का, कारण घरं लांब लांब असायची आणि बाकीची जी मंडळी असायची ना परगावी, त्यांना कमीत कमी दहा पंधरा दिवस आधी पत्रिका पाठवल्या जायच्या. कारण काय तर त्यांना लग्न घरी येताना सुखाचं व्हावं, त्यांना काही रिझर्वेशन करायचं असेल तर ते सोयीचं व्हावं, याकरता ती पत्रिका कमीत कमी पंधरा दिवस आधी दिली जायची आणि त्याप्रमाणे मग त्यांचं पुढचं प्लॅनिंग करायचं. जोपर्यंत पत्रिका येत नाही किंवा अक्षत घरी येत नाही तोपर्यंत मंडळी कार्याला काही येत नव्हते, अशी पूर्वी पद्धत होती बरं का. पण हल्ली काय होतं की व्हॉट्सॲप आहे किंवा ई पत्रिका आहे, फोन आहेत, मोबाईल आहेत, त्यामुळे बऱ्याच वेळा जे आपलं आमंत्रण असतं ते आपण फोनवर किंवा ई पत्रिकेद्वारे देतो आणि नंतर आपण त्यांना फोन करतो. पण हे सगळं जरी खरे असलं तरीसुद्धा घरच्या देवाला, कुलदेवाला, ग्रामदेवतेला हे तिथे जाऊनच अजूनही पत्रिका द्यायची आणि आमंत्रण द्यायची आपल्याकडे पद्धत आहे. ज्यावेळेला माझ्या नातवाची मुंजे होती त्यावेळेला मी जोगेश्वरीला पत्रिका द्यायला गेले होते. त्यावेळेला त्याने मला विचारलं की खरंच देव आपल्याकडे पत्रिका दिल्यानंतर लग्नाला येईल का, त्या दिवशी जर खूप जणांकडे मुंजे असेल तर? त्याचा तो हा प्रश्न ऐकून मला खरंच त्यावेळेला गंमत वाटली, थोडंसं हसायलाही आलं. किती बाळबोध प्रश्न विचारला होता की नाही त्याने. त्यावेळेला मी त्याला समजावून सांगितलं की जरी आपण इथे अनेक मुंजे लग्न त्या दिवशी असले तरी देव हा प्रत्येकाच्या लग्न कार्याला उपस्थित असतो ना, आपण त्याला आमंत्रण द्यायचंच असतं. पत्रिका अगदी दहा रुपयापासून हजार रुपयापर्यंत वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या प्रकाराच्या पत्रिका छापता येतात. पर अगदीच जर समजा आपल्याला दहा पंधराच पत्रिका छापायच्या असतील तर त्या आपण हाताने लिहिल्या तरीसुद्धा चालू शकतात. पूर्वीच्या काळी देवाला देताना ती पत्रिका बऱ्याच वेळेला हाताने छापली जायची किंवा आपण अगदी अकरा शंभर अशा पत्रिकासुद्धा छापून घेतल्या तरीसुद्धा आपल्याला चालू शकतं. अशी पत्रिका छापून घेतल्यानंतर पहिल्यांदा आपण आपल्या घरच्या देवाला पत्रिका द्यायची असते. एखादा शुभ दिवस बघावा. शुभ दिवस बघितल्यानंतर एखादी शुभ वेळ जर आपल्याला गुरुजींकडनं कळली तर तीही उत्तम. त्या दिवशी वधू वर किंवा मुंजे मुलाच्या आईवडिलांनी छान कपडे घालावेत, न वधूच्या आईनी किंवा वराच्या आईनी दागदागिने घालून छान नटून सजून घ्यावं, म्हणजे जसं आपण लग्नाला सजतो की नाही त्याप्रमाणे साडी किंवा दागिने घालून तयार व्हावं. वधूच्या वडिलांनी किंवा वराच्या वडिलांनी किंवा मुंजे मुलाच्या वडिलांनी नवीन कपडे घालून डोक्यावर टोपी घालून हातामध्ये पत्रिका घ्यावी. घरच्या देवांची पूजा आपण सकाळीच केलेली असते. देवापुढे एक पाट मांडावा, पाटावर थोडीशी अक्षत ठेवावी. जी आपल्या हातामध्ये लग्नाची पत्रिका असते त्याच्या त्याला हळदी कुंकवाचे बोट लावावे, त्यावर अक्षत लावावी, त्याच्यावर स्वस्तिक काढावं, वरती श्री काढावं. हे सगळं कुंकवाने किंवा गंधाने काढायचं बरं का. आणि हे काढून झाल्यावर त्याच्या सगळ्यांवर अक्षत लावावी. नंतर ही जी पत्रिका आहे ही देवापुढे आपण ठेवावी. देवाला हळदी कुंकू व्हावं. वधू वर किंवा मुंजे मुलगा बरोबर असेल तर त्यांनीही तिथे उभं राहावं चांगला हात जोडावे आणि देवाला लग्नाकरता आमंत्रण द्यावं. ज्यावेळेला आपण लग्नाचं आमंत्रण देतो की आमच्याकडे लग्न आहे, त्यावेळेला ज्याचं लग्न आहे त्याचं नाव घेऊन तारीख, वेळ, मुहूर्त हे सगळं देवांना सांगावं की अमक्या अमक्याचं लग्न ह्या ह्या तारखेला, ह्या ह्या मुहूर्ताला, ह्या ह्या गावी आम्ही करण्याचं या कार्याला ठरवलं आहे. तुम्ही सगळ्यांनी कार्याला उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि कार्य निर्विघ्न पार पडावं. ही आपण देवाला नमस्कार करून त्याचे आशीर्वाद मागावेत. जी आपण देवापुढे ठेवलेली पत्रिका असते ती देवाला वाचून दाखवावी. काही जणांकडे ह्या वेळेला तिळाचा लाडूसुद्धा ठेवण्याची प्रथा असते. देवापुढे नारळ आणि वे-, दोन विड्याची पानं आणि सुपारीसुद्धा आपण देवापुढे ठेवावी आणि देवाला अगदी मनोभावे नमस्कार करून सगळ्या देवांना आपल्या कार्याकरता आमंत्रित करावं. नंतर घरातले ज्येष्ठ मंडळी, काही दिवंगत मंडळी असतील, त्यांचे फोटो असतील, त्यांना सगळ्यांना वाकून नमस्कार करावा. ही झाली आपण घरात द्या पत्रिका कशी देतो याबद्दल माहिती. कुलदेवतेला किंवा आपल्या कुलदैवताला जर पत्रिका देणार असो तर ह्याच पद्धतीने जायचं, छान नटून सजून जायचं, डोक्यावर टोपी असली पाहिजे. नंतर देवापुढे हळद कुंकू लावून ती पत्रिका ठेवायची. ती पत्रिका दुसरी असावी, कुलस्वामिनीवरती प्रसन्न लिहावं, त्यांचं नाव लिहावं, त्याच्यावर स्वस्तिक श्री कुंकवानी काढावा, त्याच्यावर अक्षत लावावी आणि ती पत्रिका देवापुढे उघडून ठेवावी. क-, मघा सांगायचं राहिलं की देवापुढे पत्रिका ठेवताना ती उघडून ठेवायची असते. ती उघडून ठेवल्यानंतर ती पत्रिका देवाला वाचून दाखवावी, देवीला किंवा देवाला मनोभावे नमस्कार करावा आणि देवीची ओटी भरावी. त्याचप्रमाणे जर कुलदेवतेला तुम्ही जात असाल तर त्यांना पहिलं मानाचं द-, धोतर, उपरणं, टोपी ह्या ज्या काही गोष्टी असतील त्या, त्या, त्यांना आपण त्यांच्यासमोर ठेवाव्यात. आणि काही प्रसादाला आपण पेढे किंवा बर्फी जे काही नेलं असेल तेही ठेवावं. अशा तऱ्हेने आपण ग्रामदेवतेला सुद्धा पत्रिका देऊ शकतो. हे झालं देवदेवतांबद्दल पत्रिका कशी द्यायची ते सांगितलं. नंतर जरी आपण सगळ्यांना पोस्टाने किंवा ईमेलनी किंवा आणखीन कुरिअरनी जरी पत्रिका पाठवणार असू तरीसुद्धा महत्त्वाच्या पाच घरीसुद्धा आपण घरी जाऊन समक्ष पत्रिका द्यायला पाहिजे. आता त्यांच्या घरी पत्रिका कशी द्यायची याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत. अर्थात हे जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही तुमच्या घरातल्या ज्येष्ठांना, तुमच्या गुरुजींना विचारून, अ, त्या पद्धतीने थोडासा फेरफार केला किंवा बदल केला तरीसुद्धा चालू शकतो. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते मला मात्र अभिप्रायामध्ये सांगायला विसरू नका बरं का. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता आपली संस्कृती by anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.